रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 229. मी दास तयाचा जया चाड नाही, सुख दुःख दोहा विरहित जो. राहिलासे उभा भीवरेचे तीरी, कटदोही करी धरोनिया. नवलकाय तरी पाचारिता पावे, न त्वरित धावे भक्ती काजे. सर्व भार माझा त्यासी आहे चिंता, तोची माझा दाता स्वहिताचा. तुका म्हणे त्यास गाईन मी गीती, आणिक ते चित्ती न धरी काही. मी त्या देवाचा दास आहे की ज्याला कोणतीही इच्छा नाही व जो सुखदुःखादी द्वंद्वांनी रहित आहे. जो चंद्रभागेच्या तीरावर कमरेवर हात ठेवून उभा राहिला आहे, त्या देवाचे आश्चर्य हे आहे की तो हाक मारल्याबरोबर भक्ताच्या प्रेमाकरिता वेळ न लावता धावत येतो. माझ्या योगक्षेमाचा भार त्याच्यावरच आहे. त्यालाच माझी काळजी आहे आणि माझे हित करणाराही तोच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, त्या देवाला मी माझ्या काव्यात गाईन आणि त्याच्या वाचून दुसरा कोणताही विषय चित्तात धरणार नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.